मित्रांनो, निराधार योजनेसाठी असलेली सरकारची official website Social Justice and Special Assistant Department, Government of Maharashtra he website open केल्याबरोबर स्क्रीनवर तुम्हाला एक मेसेज आलेला दिसेल. या मेसेजमध्ये कशा प्रकारची माहिती देण्यात आली ती पहा. आपणास सूचित करण्यात येते की दिनांक सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी दुपारी तीन वाजल्यापासून ते दिनांक अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार सव्वीसपर्यंत रात्री सात वाजेपर्यंत पोर्टलवरील लाभ वितरण करण्याची कारवाई करण्यात येणार असून सदर कालावधीत पोर्टल सक्रिय राहणार नाही. मित्रांनो, यानुसार निराधार योजनेतील राज्य पुरस्कृत संजय गांधी shravan bal yojana, त्याचप्रमाणे केंद्र पुरस्कृत इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ निवृत्तीवेतन योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा निवृत्तीवेतन योजना आणि इंदिरा गांधी राष्ट्रीय दिव्यांग निवृत्तीवेतन योजना या योजनेच्या लाभार्थ्यांना जानेवारी महिन्याचा हप्ता सर्वसाधारण लाभार्थ्यांना एक हजार पाचशे रुपये व दिव्यांगांना दोन हजार पाचशे रुपये मिळणार आहे. त्याचप्रमाणे ज्या लाभार्थ्यांना डिसेंबर महिन्याचा हप्ता अजूनपर्यंत मिळालेला नाही अशा लाभार्थ्यांना डिसेंबर आणि जानेवारी अशा दोन्ही महिन्याचे एकत्रित तीन हजार रुपये व पाच हजार रुपयाचा लाभ हा या पोर्टलवरून सत्तावीस जानेवारी ते अठ्ठावीस जानेवारीच्या दरम्यान लाभ वितरण करण्याची प्रक्रिया केली जाणार आहे. आणि ही प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर शक्यतो फेब्रुवारी महिन्याच्या पहिल्या आठवड्यात या हप्त्याचे पैसे लाभार्थ्यांच्या खात्यावर डी बी टी अंतर्गत जमा केले जातील. तर मित्रांनो, अशा प्रकारे ही महत्त्वाची अपडेट होती. ही अपडेट आपल्या जवळच्या लाभार्थी मित्रांना शेअर करा. धन्यवाद.